नमस्कार, आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर हे उमेदवार जाहीर झालेले आहेत. त्यांचे आता नुकतेच उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांची एक खूप मोठी जाहीर सभाही या ठिकाणी झालेली आहे. अनेक लोक त्या ठिकाणी जोडले गेलेली आहेत. खरं तर वंचित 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 या अर्थ लोकांना तर या ठिकाणी कळायला लागलेला आहे. काही लोक माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारूयात की नेमके त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. की गोपीचंद पडळकर यांच्याकडून नेमक्या तुम्हाला काय अपेक्षा वाटतात?
त्यांनी जे बोललेलं आहे ते सर्व त्यांनी करतील हीच अपेक्षा आहे आमची.
गोपीचंद पडळकर हे अत्यंत सामान्यातून पुढे आलेलं नेतृत्व आहे. नुकतंच महाराष्ट्रामधला धनगर आरक्षणाचा लढाई त्यांनी खूप मोठ्या पद्धतीनं लढलेला आहे आणि एक राज्याचं नेतृत्व उत्तमराव जानकरांनी दोघांच्या माध्यमातून ते तयार होत आहे. तर अशाच पद्धतीच्या काही सामान्य भूमिका इथल्या लोकांच्या या ठिकाणी आहेत. प्रकाशजी आंबेडकर यांनी जी उमेदवारी मिळवून दिलेली आहे त्या सांगली लोकसभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर तुम्ही याविषयी काय सांगाल नेमकं?
आमचे सर्वांचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचं नेतृत्व करतात. त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तळागाळातल्या सर्व वंचित समाजांना एकत्रित करून त्यांनी वंचित बहुजन आघाडी स्थापन केलेली आहे. त्या वंचित आघाडीच्या माध्यमातून सांगली लोकसभा मतदारसंघातून माननीय गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आजपर्यंत आपण बघत आलेलो आहे, सांगली लोकसभा हा प्रस्थापितांचा एक लोकसभा मतदारसंघ ठरलेला आहे. या ठिकाणी घराणेशाही आणि बेबंदशाही, गुंडशाही या ठिकाणी कायम लोकांच्या मानगुट्यावर मतदान घेऊन या ठिकाणी निवडून आलेली दिसून येते. आज या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून एक जाणतं नेतृत्व आणि एक तरुणांचा आशावाद या ठिकाणी आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. निश्चितच या सांगली लोकसभा मतदारसंघातून तरुणाईचा एक बुलंद आवाज म्हणून गोपीचंद पडळकर प्रचंड अशा मताधिक्याने निवडून येतील अशी आमची सांगलीकरांची फार मोठी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
एकंदरीतच आता ही निवडणूक फक्त जनसामान्यांच्या हातामध्ये गेलेली असं म्हणायला हरकत नाही. एवढीच ही बातमी आपल्याला सांगलीतून. मी धनंजय माने, पुन्हा एकदा भेटूयात के न्यूज मराठी. धन्यवाद.